तर नमस्कार मित्रांनो, SM व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आरेशने आपल्या आज वटव आटवलेलं आहे, आपला मशीन लावून संपूर्ण पाणी काढलेलं आहे. हा बघा, पूर्ण वटव आटलेलं आहे आणि आता मच्छी धरायला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली यायला लेट झाला, आरेशने त्याच्या आधीच मच्छी पकडायला सुरुवात केलेली आहे. चला बघूया काय काय मच्छी भेटते. व्हिडिओ कंटिन्यू करा, मच्छी भेटेल, कारण का काले मासे तर भरपूर दिसतात आणि जिताड्या पण भेटतील आपल्याला. चला बघूया, आता पकडायला सुरुवात केलेली आहे, काय काय मच्छी भेटते दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, मासे पकडायला सुरुवात केलेली आहे आता आरेश आणि मोनेश आहे आपला.
चांगली झाली वाटते बीजी तरी वाटते.
आणि यावर्षी शेवली जास्त आहे मित्रांनो, पण तरी पण शेवलीच्या खाली मासे आहेत बरेचसे.
हो, मोन्या कटिंग.
बघा मित्रांनो,
बस यो शर्ट कर.
बघा कसे काले मासे मित्रांनो, एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आहेत.
बाबा एकदम काला काला.
ओरिजिनल काला मासा मोनेशने पकडले आपल्या. बघा कसे मासे, काले मासे जास्त आहेत मित्रांनो आपल्या खड्ड्यामध्ये आणि जिताऱ्या पण असतील. बघा मित्रांनो, कसे मासे येऊन थांबल्यात सर्व इकडे वरती. हा बघा कसा साईज बघा काल्या माशाची, या एकदम मोठी साईज आहे मस्तपैकी.
बघ कसा आहे.
जरा अरे याला. हा बघा अजून एक मासा कसा.
ते नाही जाणार तुला बांधून घेतो.
हे शिवराय की जितारी काहीतरी वाटत.
एक शिवरा तेन बी मोठा.
तो उपसला ते आधी येते जास्ती मासे.
हा बघा छोटा शिवरा भेटलेला आहे.
शिवऱ्याची पात पात.
आणि इकडं हे बघा मित्रांनो, इतके मासे भेटलेले आहेत, पकडलेले आहेत आपण एक ट्रे भरून आता.
दोन्ही एक नको. रात्री काय व्हायला म्हणजे
आणि अजून मासे आहेत बरेच, पकडायचं काम चालू आहे.
हा ही
तारा बोलते जिकतारा.
मित्रांनो ही बघा जितारी भेटलेली आहे एक, मस्त साईजचे, अर्धा किलो जास्त होईल कदाचित.
आई बाबा रे.
मस्त साईज आहे जितारीची बघा, एकदम फ्रेश
हे द्याव द्याव का
मुलं मासे नुसतं
जितारी आहे मस्त.
द्याव का आता?
ही बघा,
का
हा तू देवा द्याव का?
दे
ते या ते
ते इथं करा का पण खालची होल पडले
चला ना
ही बघा, ही एक आधीच जिताडी भेटलेली आहे आपल्याला.
याला बालदी बी टाकून ने आणि बालदीन पाणी कर ना मग टाक.
हिची साईज पण मस्त आहे मित्रांनो.
या होतो ये
अम्मा
ना मग असं असेल
चला आमचं
आणि हे बघा अजून एक मासे पण हरेशने आणि मोनेशने आधीच पकडलेले, भरपूर मासे पकडले आहेत. एक फुल कॅरेट भरेल इतके मासे आहेत. माशांची साईज बघा मित्रांनो कशी आहे,
मोठे मोठे
हे जास्त लांब घेतलं.
एकदम मोठी साईज आहे मस्त काले माशांची.
काला काला पण आहे एकदम पांट्या
हा बघा कसा काला मासा एकदम मोठ्या साईजचा आहे.
कसं भेटली आता.
अजून मित्रांनो मासे बरेच, आणि अजून या साईडचे मासे सर्व पकडायचे बाकी आहेत. आणि या साईडला पण भरपूर मासे आहेत. हा बघूया, हा बघा कसा शिवराची पात आहे मित्रांनो छोटी. हे बघा छोटा शिवरा आहे. मासे आहेत या बाजूला पण भरपूर, पण त्या शेवलीच्या मुले दिसत नाही. बघा मित्रांनो जितारी बघा कशी वरती चाललेली आहे. आणि साईज बघा जितारीची कशी एकदम एकदम बिग साईजची आहे मस्त, एकाच किलोच्या वरती होईल इतकी मोठी जितारी आहे मित्रांनो. बघा कशी शेवलीवर वरती चाललेली आहे.
अरे या दे ना.
बघा कशी मित्रांनो जिताडी
बालदी तुला बोललो एक बालदी ने.
शेवलीवर कशी वरती चाललेली आहे. आणि साईज बघा कशी एकदम मस्त कडक साईजची जिताडी आहे. बघा मित्रांनो कशी जिताडीची साईज बघा एकदम काम 25 जिताडी आहे, एकदम डेंजर काम आहे मित्रांनो. एकाच किलो तरी होईल इतकी मोठी जिताडी आहे मस्त. आणि अजून जिताड्या भेटतील कदाचित असतील, कारण पाणी भरपूर आहे या बाजूला. तर काम 25 झालेला आहे या जिताडीने आपला.
जो उपसायला लागेल बाबा.
बघा मित्रांनो, आता सर्व मासे इथे येऊन थांबलेले आहेत आणि इथे पाणी आहे अजून बराच. पाणी काढायला आता सुरुवात केलेली आहे बघा. मासे जसे जसं वरती यायला सुरुवात झालेली आहे. बघा कसा काला मासा वरती आलेला आहे.
आणि जो शिवरा
पाणी आटवा. बघा कसा शिवरा,
पकडताय आता.
शिवराला पकडलेला आपल्या मोनेशने. हा बघा कसा सटाकलेला आहे, परत गेलेला
आणि सटाकली आहे.
अरे
आरेसच्या इकडे. आणि सर्व मासे मित्रांनो यायला सुरुवात झाली आता इकडे वरती.
रस्ता भेटली.
हा बघा कसा शिवरा, असं काम झालेलं आहे आजचा. आता शिवरा पण भेटलेला आहे आणि अजून जिताडी पण आहे I think याच्यात. मस्त साईजचा एकदम शिवरा.
50 एक मोठा बाप.
हा एक 50चा मास भल्या
हे बघा कसे मासे बघा मित्रांनो, सर्व शेवलीमध्ये घुसून लपून राहिल्यात.
बारीक मासे ना टाका ते फेका.
द्या रे
हा म्हातारी डबलची मेहनत नको टाकू दे.
चला. बघा साईज. तर मित्रांनो मासे आता पकडायला केलेली आहे सुरुवात आणि पहिलाच मोनेशने पकडलेला आहे.
ए किचो ये लवकर लवकर ये, लवकर ये, चल.
बघा भरपूर मासे आहेत. साईज बघा कशी आहे माशाची, एकदम किंग साईजचा आहे. आणि काले मासेच आहेत सर्व. आता जिताडी वगैरे असेल तर थोडासाच पाणी राहिलेलं. बघा सर्व मासे निघाला आता सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
ये चल लवकर.
जे होते ते इथे एक शिवरा आहे, हा बघा शिवरा. आणि इथे एक काला मासा आहे मोठ्या साईजचा, एक जिताडी वाटते. हा बघा कसा काला मासा एकदम काम 25. आणि जिताडी आहे बघा मित्रांनो, पलाली तिकडे. ही बघा, ही बघा जिताडी आहे. आणि हे बघा सर्व मासे निघाला आता सुरुवात झालेली आहे. ही बघा जिताडी,
ये तू ये, ये ये खाली ये. मी तिला काले मासे सारखी पकडा दिलं ना हात मारली.
ही बघा जिताडी मित्रांनो.
तिथे शिवरा रे.
येईन येईन.
ही बघा कशी जिताडी.
ही जिताडी पाहली ना ना बस ये नको दमूया कसं 5-6 गावले आणा मोठं ग्रॅज्युएशन नको
ताजी ताजी फरापली.
बघा मस्त अर्धा किलो तरी असेल, मस्त साईज आहे जिताडीची. जिताडी भेटलेली आहे एक आपल्याला आणि मस्त साईज आहे जिताडीची. चला काम फिट झालेलं आहे आजचा. ना बरेच मासे भेटतील अजून.
शिंगणा बघ नाही.
तर यावर्षी भरपूर कमी मासे आहेत, पण जिताड्या मस्त भेटलेल्या आहेत यावर्षी.
ती बादली दे इकडे.
हा
हे बघा इतके मासे पकडले आहेत रिटर्न आणि मासे पकडायला सुरुवात केलेली आहे. आता हे बघा सर्व मासे बाहेर निघतात. हा बघा इथे एक शिवरा आहे.
हा बघा शिवरा आहे. तो बघ शामदा इथे बघ मोठा चांगला शामदादाने पकडलेला आहे.
हा
बघा कसा मासा बघा एकदम साईज.
हो तो गेला जाताना 4 महिन्यांनी गेला तो.
हा बघा इथे सर्व मोठे मोठे मासे इथे थांबल्यात येऊन.
हा
बघा कसे साईज माशांची.
यो पैसे यो यो पैसे का?
हे बघा कसे मासे, बघा साईज बघा माशांची मस्तच.
ना राहत
भरपूर मासे आहेत मित्रांनो, अजून सर्व काले मासे आहेत. आता जिताडी वगैरे नाही आहे, एक शिवरा आणि जितारी होती, बाकी सर्व आता काले मासे आहेत. सर्व मोठ्या मोठ्या साईजचे आहेत. सोपान
सोपान सोपान
आवाज कुठे तुला? मग आवाज चालतंय ना. तिकडे काय आवाज कुठे चालतोय?
सकाळचा टाइम आहे ना.
हे बघ शामदा इथे शिवरा,
येऊन पलटी करतो का ना ना तर मागतो त्याचा.
नाही पालटी पटली.
हा
पटली मग पलटी म्हणे
म्हणा
हे बघ शिवरा, हा एक छोटा शिवरा भेटलेला आहे. आणि बघा इथे कसे सर्व काले मासे येऊन थांबलेले आहेत. बरेच मासे आहेत अजून. मोन्या मार तिथे ट्रे तो.
नाही सगळा जेवली कशी नाही आता. काय
एक मरतो
ना
ही बघ मित्रांनो तांब भेटलेली आहे मस्त.
टेन टेन
साईज छोटी आहे पण मस्त रेड स्नॅपर. तांब वगैरे मित्रांनो मासे आपल्याकडे भेटत पण नाही आता, पण यावर्षी भेटलेली आहे तांब. बघा कशी तांब.
टेन टेन
इथे टाक, इथे वरती टाक ना. बघा, कारण का मासे आपल्या इकडून आता कमी झालेले आहेत. ही बघा कशी तांब मस्त आहे मित्रांनो, तांब भेटलेली आहे एक. हे बघा मित्रांनो परत एक ट्रे भरून मासे पकडलेले आहेत. आणि या गोणीमध्ये पण मासे आहेत बरेच आपल्या पोतलीमध्ये. हे बघा कशी साईज बघा काले माशांची. आणि एक शिवरा पण आहे, एक तांब पण भेटलेली आहे आपल्याला.
हा रास माझं पुण्या
मासे जाम आहेत अजून. येरे गवसून गवसून
तो आटला पाहिजे थोडासा. हे बघ ना.
बघा, एक तांब भेटली होती आणि जिताडी पण भेटलेली आहे. या दोन जिताड्या भेटलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. हो मित्रांनो, सर्व मासे आता जवळजवळ पकडून झालेले आहेत आणि अजून हरेश, मोनेश आणि शामदा मासे पकडत आहे आपला.
नाही, त्याला बोल एकदम खाली तुला. एकदम खाली बोलले.
थोडेसे मासे आहेत अजून चिखलात घुसलेले आणि पकडायचा काम चालू आहे.
हो, तुला कधी एकदम बोल खाली.
हे बघा मित्रांनो, एवढे मासे आज आपल्याला भेटलेले आहेत आणि याच्यापेक्षा डबल मासे आपण आधीच पकडून नेलेले आहेत विकायला. हे बघा, आता एवढे शेवटचे मासे आपण पकडलेले आहेत.
एकदा पाणी आण.
जिताडी बघा, एक जिताडी भेटली आता या शेवटच्या फेरीला. आधी 2-3 जिताड्या भेटल्या होत्या. शिवरा पण आहे मस्त साईजच्या आणि एक तांब भेटलेली आहे, बऱ्याच दिवसाने तांब भेटलेली आहे. आणि काले मासे बघा कशी साईज एकदम मस्त, मोठे मोठे सर्व मासे आहेत.
नको टाकू, ठेव तो. येईन बी असतील बऱ्याच नसतील पण. पण मान तुला का नाही
तर मित्रांनो, आपला छोटा आगर म्हणजे छोटा वटव आटवला होता आपला आणि बरेच मासे भेटले, तरी 2-3 कॅरेट मासे भेटलेले आहेत काले मासे आणि 4-5 जिताड्या पण भेटलेल्या आहेत. एक तांब भेटलेली आहे बऱ्याच वर्षाने, कारण तांब वगैरे मासे आपल्याकडे भेटत नाही आता. खाडीचा पाणी घाण येतो, त्याच्यामुळे बरेच मासे आपल्याकडून गायब झालेले आहेत. आता फक्त काले मासे भरपूर भेटतात आपल्याकडे आणि शिवरे पण भेटतात. शिवडे पण आपल्याला 4-5 भेटलेले आहेत. एक मस्त मोठ्या साईजचा भेटलेला आहे. आणि बघा, सर्व मासे आता इथे आहेत, साफ केलेले आहेत. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.